काय सांगाल, खासदार उन्मेष पाटील भाजपचे कार्य सदस्य राहिलेले होते, आज मात्र त्यांनी राजीनामा दिला आणि उद्धव ठाकरे गटात सहभागी झालेले, काय सांगाल तुम्ही?
हा त्यांचा निर्णय वैयक्तिक आहे.
मिनिट तू बाहेर लाव.
मला वाटतं एकनिष्ठता हा माणसाचा सगळ्यात मोठा गुण असतो. तो भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही कायम जोपासला आहोत आणि जोपासलेला आहे. जोपर्यंत जीवाजीव आहे तोपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ आहोत आणि तो गुण सगळ्यांनी जोपासावा अशी अपेक्षा असते. आणि हा जो निर्णय आहे तो त्यांचा वैयक्तिक निर्णय, तो त्यां प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला असेल.
पक्षामध्ये त्यांना आत्मसन्मान दुखावला गेल्याचं त्यांनी म्हटलंय, चांगलं काम करून सुद्धा डावलण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे आणि म्हणून शेवटी आपल्याला जावं लागल्याचं म्हटलं.
मला वाटतं भारतीय जनता पार्टी जसं मलाही कधी कमी केलेलं नाही तसं त्यांनाही काही कमी केलेलं नाही. ते आमदार होते, खासदार होते, त्यामुळे सन्मानच त्यांचा त्या क्षणी झालेला आहे आणि केलेला आहे. तर मला असं वाटतं असं काही असेल असं काही कारण नाही.
मागच्या काळामध्ये आपलं तिकीट कापलं गेलं होतं, मात्र आपण पक्षनिष्ठेने काम केलंय. उन्मेष पाटील यांनी घाई केली का जाण्याची तिकडे?
मी हा म्हटलं ना, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने आपलं जीवन कसं व्यतीत करावं, कोणाशी निष्ठा ठेवावी, कोणा कोणाशी ठेवू नये, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक स्वातंत्र्याचा प्रश्न आहे. माझा तो तो मला सांगतं की मी पक्षाशी एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठ राहील आणि आहे तोपर्यंत कंटिन्यू राहील.
त्यांचा निर्णय चुकला आहे का बरोबर आहे असं वाटतंय तुम्हाला?
ताई, काय नेमका
हं?
त्यांचा निर्णय चुकीचा वाटतोय?
मी म्हटलं व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे मी त्यांचा निर्णय बरोबर आहे का चूक आहे मी क-, बोलण्याचा अधिकार मला नाही आहे.
मी भावाला काल भावनिक साथ घातली होती की भावाने
हो, आजही ते माझे भाऊ आहेत. मला आजही असं वाटतंय की ते मना शरीराने तिकडे गेलेले असेल तर ते मनाने इथे जुळलेले आहेत. कारण जो भारतीय जनता पार्टीच्या मुशीत तयार झालेला माणूस असतो तो मनाने इतक्या जवळ इतक्या लवकर दूर जाऊ शकत नाही. ते शरीराने जर तिथे गेलेले आहेत, असे किती उदाहरणं सांगू तुम्हाला मी की लोकं पार्टी सोडून गेल्यानंतर परत ते इकडे आलेले आहेत, असे खूप उदाहरणं आहेत.
साथ देतील असं वाटतंय तुम्हाला? या?
मना शरीराने तिकडे आहे, मनाने नक्की ती इथं जुळलेलं असेल असा आजही मला विश्वास आहे.
एक मोठं आव्हान असणार आहे भावाचं आपल्याला. भावाचं एक मोठं आव्हान असणार आहे आता.
काही हरकत नाही आहे. युद्धभूमी आहे, युद्धावर लढण्याचं काम असं प्रत्येकजण आपल्या पद्धतीने युद्ध लढत असतं, त्या पद्धतीने आम्ही हे युद्ध लढू.
ताई, करण पवार हे उमेदवार, संभाव्य उमेदवार असतील महाविकास आघाडीकडून, कसं वाटतं, काय असेल जळगाव लोकसभेचं चित्र, कशी लढत असेल?
मला माझ्या नेतृत्वावर विश्वास आहे. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी, महाराष्ट्र शासनामध्ये आमच्या देवेंद्रजींनी, आमच्या, अ, एकनाथजी शिंदे साहेबांनी, अजितदादांनी खूप मोठी कामं केलेली आहे आणि माझा विकासावर वि-, विश्वास आहे. जो काही विकास केला आहे तो जनता ओळखते, जनता जाणते, विकासाच्या मागे जनता राहील हा माझा विश्वास आहे.